श्रोते हो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत करना है तो बस करना है, rohini limaye यांनी लिहिलेले विचार.
करना है तो बस करना है. मॉर्निंग वॉक करताना शेजारून जाणाऱ्या व्यक्तीनं ठासून म्हटलेलं हे वाक्य मनावर ठसलं अगदी. खरंच आहे ना, एखादी गोष्ट करायची ठरवली की ठरवली, मग शेंडी तुटो वा पारंबी, ती पूर्ण व्हायलाच हवी. अशी जेव्हा जिद्द असते तेव्हाच डोंगरा एवढी कामं पूर्णत्वाला जातात. किती उदाहरणं आहेत आजूबाजूला. टाटा, बिर्ला, नारायण मूर्ती, अंबानी, बाबा आमटे, सिंधुताई सपकाळ, विवेकानंद स्मारक उभारणारे एकनाथ रानडे. शिवाजी महाराजही याच ध्येयानं झपाटलेले होते आणि म्हणूनच स्वराज्याची निर्मिती झाली. एखादं कठीण काम करायचं ठरवलं तर प्रथम काय करावं, तर त्या दिशेनं पहिलं पाऊल टाकावं असं म्हणतात. म्हणजे एव्हरेस्ट चढायचं असेल तर त्या दिशेनं पाऊल टाकावं, किमान एक पाऊल आधी टाका असं म्हटलं जातं. आणि खरंच आहे ते. बाप रे, कठीण आहे हं काम, अशक्य असं म्हणत राहिलो तर नकारात्मकता वाढते, मेंदू विचारच करू शकत नाही, मती कुंठित होते म्हणतात ना, तसं होतं. योग्य विचार करून मार्ग काढणं महत्वाचं असतं. सबबी काय हजार असतात. कधी कधी इतरांच्या संकटापुढं आपली अडचण काहीच नसते, आपण उगाचच बाऊ करत राहतो. सगळं अशक्य वाटतं तेव्हा मारुती आठवावा. लक्ष्मणाला मूर्छा आली तेव्हा दिव्य वनस्पती आणायला तो हिमालयात जातो, पण ती वनस्पती तो ओळखू शकत नाही. मग तो ठरवतो पूर्ण डोंगरच उचलून न्यायचा. आता हे कसं जमावं? मग तो स्वतःला इतका मोठा, उंच, बलवान करतो की तो डोंगर त्याला मातीच्या ढेकळासारखा वाटतो, जो तो आपल्या तळहातावर घेऊन येतो. संकटाला लहान करायचं असेल तर आपण इतकं ताकदवान व्हायचं की ते संकट अगदी छोटं वाटलं पाहिजे. म्हणतात ना, खुदी को कर बुलंद इतना कि हर तकदीर से पहले खुदा बंदे से खुद पूछे कि बता तेरी रजा क्या है. सर्व ताकदीनिशी ते अशक्य काम काहीही कसर न सोडता करायचं, कम what may. ते काम करतानाही खूप प्रयत्न करावे लागतात, परत परत करावे लागतात. ती किंग ब्रुसची गोष्ट आठवतेय ना लहानपणी ऐकलेली? त्याच्यावर 2-3 वेळा पाठोपाठ हल्ले झाले, तो पराभूत झाला आणि पळून एका गुहेत लपला. अगदी उदास झाला. संपलं सगळं अशा विचारानं. तेवढ्यात त्याला जाळं विणत असलेला कोळी दिसला. तो 10 वेळा वरून खाली पडत होता, पण त्यानं हार मानलेली नव्हती. शेवटी त्यानं ते जाळं विणून पूर्ण केलंच. त्यावरून राजानं शिकवण घेतली आणि परत सैन्य गोळा करून सर्व शक्तीनिशी शत्रूवर तुटून पडला आणि जिंकलाही.
सोहनलाल द्विवेदी यांची ती कविता आहे ना, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, जब तक सफल न हो चैन नींद को त्यागो तुम, संघर्ष का मैदान छोडकर मत भागो तुम. अहो, फार दूर कशाला जायचं, नुकतंच आपण भारतीयांनी देखील हे करून दाखवलेलंच आहे ना. आधी कोविड काळात विक्रमी कमी वेळात लस शोधून काढली, तेवढ्यावरच न थांबता काही कोटी लोकांना लसीकरण करण्याचं शिवधनुष्य पेललं. त्यानंतर मंगळ मोहीम अगदी कमी पैशात, म्हणजे हॉलिवूडचे काही चित्रपट बनवायला देखील यापेक्षा जास्त पैसे लागतात. आपल्या शास्त्रज्ञांनी अगदी अशक्य ते शक्य करून दाखवलं ते याच विजिगीषू वृत्तीनं. करना है तो बस करना है.
करना है तो बस करना है, Rohini Limaye यांनी लिहिलेले विचार श्रोते हो आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. वाचक स्वर होता सुनीता तारापुरे यांचा, निर्मिती सहाय्य अंजली रोडत आणि सादरकर्त्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.